Ganesh jayanti, ज्याला आपण tilkund chaturthi सुद्धा म्हणतो, म्हणजे tilkund chaturthi ह्या दिवशी गणपती बाप्पांचा जन्म झालाय. आता बघा, ही जी Ganesh jayanti आहे ही कशी साजरी करायची हे थोडक्यात तुम्हाला मी फटाफट सांगते. आता आपल्याला काय करायचं आहे, ह्या दिवशी जर का गणपती बाप्पांच्या मंदिरात जाऊन सेवा करता आली तर उत्तम, नाहीतर अगदी शांतरित्या आपल्या घरात सुद्धा आपण ज्या काही सेवा आहेत ह्या गणपती बाप्पांच्या नक्कीच करू शकतो. गणपती बाप्पा ही बुद्धीची देवता आहे, ज्यामुळे आपण गणपती बाप्पांची अगदी आवर्जून पूजा करतो आणि आपल्या मुलाबाळांना सुद्धा गणपती बाप्पांसाठी काहीतरी श्लोक, काहीतरी स्तोत्र नक्कीच आपण म्हणण्यासाठी त्यांना आग्रह करत असतो. आता गणपती बाप्पा ही विघ्नहर्ता जरी देवता असली तरी पण बुद्धीची देवता आहे. शिवाय सर्वात पहिले कुठलीही पूजा असेल तर त्या गणपती बाप्पांना पहिलं प्राधान्य आहे. त्यांची गणपती बाप्पांची पूजा केल्याशिवाय पुढचं कार्य हे सुरूच होत नाही किंवा पुढची पूजा ही सुरूच होत नाही. तर आता ह्या आपल्या लाडक्या गणपती बाप्पांची सेवा काय करायची, ज्याने आपल्या घरात सुख, समृद्धी आणि आपल्या मुलांना, आपल्याला स्वतःला चांगली बुद्धी हे गणपती बाप्पा प्रदान करणार आहेत. आता काय करायचं अगदी थोडक्यात सांगते आणि फटाफट सांगते, कुठेही व्हिडिओ स्किप करू नका. ज्यांना कोणाला हा व्हिडिओ हवा असेल त्यांना व्हॉट्सअपला जाऊन नक्कीच शेअर करा. आपल्या घरात गणपती बाप्पांची जी छोटीशी मूर्ती असेल ती मूर्ती घ्यायची. असं कुणीही म्हणू नका की घरात गणपती बाप्पांची मूर्ती नाही, नसेल तर एक दिवस आधीच घेऊन या आणि ती सेवा त्या दिवशी नक्कीच करू शकता. गणपती बाप्पांची मूर्ती ही आपल्याला तामणात घ्यायची आहे. तामणात घेतल्याच्या नंतर सर्वात प्रथम पाण्याने अभिषेक घालायचा आहे. अभिषेक घालत असताना कुठली सेवा करायची, एक वेळेला अभिषेक करत असतानाच एक वेळेला अथर्व शीर्षम, गणपती अथर्व शीर्षमचं तुम्हाला पठण करायचं आहे. अभिषेक करत असताना सर्वात पहिले पाण्याचं आणि मग त्यानंतर दुधाचा अभिषेक करू शकता. आता दूध अवेलेबल नसेल तर पाण्याचंच केलं तरीही चालेल. बऱ्याच खेड्यापाड्यांमध्ये बऱ्याच काही काही प्रॉब्लेम असतात, त्यामुळे लगेच क्लिअर करते. त्याचबरोबर गणपती स्तोत्र तुम्हाला म्हणायचं आहे किंवा अगदी हे काहीच जमत नसेल तुम्हाला तर गणपती मंत्र ओम गण गणपते नमः ह्या मंत्राचा जप तुम्हाला 108 वेळेला करायचा आहे. तदनंतर मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आणि गणपती बाप्पांच्या मूर्तीच्या जागेवर ठेवायची. गणपती बाप्पांना हळद, कुंकू, अक्षदा, दुर्वा ह्या सर्व गोष्टी अर्पण करायच्या आहेत. परंतु त्याचबरोबर जे जानवं आहे हे त्या दिवशी गणपती बाप्पांना अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर लाल जास्वंदीचं फुल, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य ह्या सर्व गोष्टी गणपती बाप्पांना नक्कीच आवर्जून आपल्याला अर्पण करायच्या आहेत. त्याचबरोबर दुर्वा, आपल्याला दुर्वांचा एक बंच तयार करायचा. बघा, तीन पाकळ्यां मिळून असा एक दुर्वा तयार होतो. तो दुर्वा, त्या दुर्व्याच्या 21 काड्या आपल्याला घ्यायच्या आहेत, 21 दुर्वा घ्यायच्या आहेत आणि त्याचा बंच तयार करायचा. उजव्या हातात हळद कुंकू लावून हा बंच आपल्या म्हणजे ती जोडी आहे 21 दुर्वांची ती आपल्या हातात घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर एक वेळेला एक वेळेला गणपती स्तोत्र म्हणायचं आहे आणि एक वेळेला अथर्व शिष्य म्हणायचं आहे. सॉरी, एक वेळेला अथर्व शिष्य म्हणायचं आहे आणि 11 वेळेला गणपती स्तोत्र म्हणायचं आहे. त्यानंतर ऋणमुक्ती गणेश स्तोत्र सुद्धा तुम्हाला म्हणायचं आहे. बघा, या सर्व सेवा करायच्या आहेत आणि त्यानंतर ही जी दुर्वाची जुडी आहे ही गणपती बाप्पांना अर्पण करायची आहे. ही सेवा खूप महत्वाची आहे. बघा, ही सेवा केल्याच्या नंतर तुम्ही पूर्ण दिवस तुम्ही कुठेही बाहेर वगैरे जाऊ शकता किंवा ही सेवा तुम्ही गणपती बाप्पांच्या मंदिरात जाऊन करू शकता. कारण बघा, गणपती बाप्पांचं जिथे कुठे मंदिर असेल तिथे तुम्हाला कधी वेळ मिळाला तर नक्कीच सेवा करा. अगदीच नसेल वेळ मिळत तर तुम्ही घरात केली तरीही चालेल, परंतु गणपती बाप्पांचं जे मंदिर, कुठलंही मंदिर असेल तिकडे खूप साऱ्या सात्विक लहरी असतात. आपण तर शेवट मनुष्य आहोत, त्यामुळे आपल्या घरात कधीतरी वाकडं तिकडं बोललं जातं, त्यामुळे आपल्या घरात तेवढी सात्विकता नसते जेवढी गणपती बाप्पांची किंवा कुठल्याही मंदिरात असेल तिथे असते तेवढी आपल्या घरात नसते. तर त्यामुळे तिथे सुद्धा तुम्ही जाऊन सेवा करू शकता. अगदीच नाही जमलं घरात केली तरीही चालेल, परंतु ही खूप महत्वाची सेवा आहे. ह्या दिवशी तिळाचे लाडू सुद्धा गणपती बाप्पांना अर्पण करतात. तर कुणी लोक पांढरे तीळ घालून गणपती बाप्पांच्या अभिषेक करतात. असंही तुमच्याकडे जर पद्धत असेल तर नक्कीच करू शकता. शेवट काय, तर गणपती बाप्पांची सेवा करणं हा भाव खूप महत्वाचा आहे. त्यामुळे तुम्हाला जशी सेवा अगदी थोडी का होईना, परंतु जी श्रद्धेने तुम्ही सेवा कराल, जी श्रद्धेने आपण सेवा करतो ती गणपती बाप्पांना काही कुठल्याही देवतांना मान्य असते. त्यामुळे थोडासा वेळ काढा, कारण देव आपल्यासाठी 24 तास वेळ काढत असतो. त्यामुळे अगदी 15-20 मिनिटे त्याच्यासाठी वेळ काढणं खूप गरजेचं असतं. आजचा विषय तुम्हाला छानपैकी कळला असेल. गणपती बाप्पा ज्यांच्या घरात येत असेल त्यांना माहिती आहे, गणपती बाप्पा देत असताना भरपूर देतात आणि न मागता सर्व काही देऊन जातात, सर्वांचे दुःख दूर करत असतात. आणि असेच सर्वांचे दुःख दूर करा ही गणपती बाप्पांच्या चरणी प्रार्थना करते आणि सर्वांना सुख समृद्धी, सगळ्यांना चांगली बुद्धी द्या ही गणपती बाप्पांच्या चरणावर प्रार्थना करून आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.